आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शहरात सर्वत्र जिलेबीचे स्टॉलवर प्रति किलो दोनशे पन्नास ते तीनशे रुपये किलो या दराने विक्री सुरू होती. पण दी शान ए हिंद व्यायाम मंडळ आणि द शान ए हिंद फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा आनंद गरीब कष्टकऱ्यांना लुटता यावा यासाठी ना नफा ना तोटा या उद्देशाने एकशे वीस रुपये जिलेबी विक्री करून सगळ्यांचे तोंड गोड केले. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या दिनाला जिलेबी, खाजा इत्यादी गोडधोड पदार्थ खाऊन आनंद साजरा केला जातो. पण खाद्यतेल, साखर, मैदा, गॅस सिलेंडर एवढ्याचे दर गगनाला भिडल्याने जिलेबी, खाजा या गोड पदार्थांचे दरवाढ झालेली आहे. अशा महागाईमध्ये गरीब कष्टकऱ्यांना जिलेबी दर परवडण्याचे झालेले आहेत आणि या प्रजासत्ताक दिनाचा आनंद सगळ्यांना घेता यावा यासाठी दी शान ए हिंद व्यायाम मंडळ मिरज आणि दी शान एफ हिंद फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने ना नफा ना तोटा या पार्श्वभूमीवर एकशे वीस रुपये किलो दराने जिलेबी अल्प दरात विक्री करण्यात आली आणि यावेळी जिलेबी खरेदीसाठी स्टॉलबाहेर रांगा लागल्या होत्या. दी शान ए हिंद व्यायाम मंडळ आणि दी शान ए हिंद फ्रेंड सर्कलचे त्यांच्या जिलेबी स्टॉलवर खासदार विशाल पाटील, प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ रियाज मुजावर यांनी भेट देऊन त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. सतरा वर्ष हा अविरत उपक्रम महमंद हनीफ तहसीलदार आणि जुबैर तहसीलदार, आसिफ पुणेकर, मुजक्कीर तहसीलदार, वसीम चाबुकस्वार, सलमान तहसीलदार, शाहिद तहसीलदार, हमीद असरानी, अक्षय वाघमारे हे राबवत आहेत.
स- सव्वीस जानेवारी निमित्त साने फ्रेंड सर्कल यांनी अ, खूप अ, कमी किमतीमध्ये ना नफा ना तोटा या ह्याच्यावर आज जिलेबीचे वाटप सर्व गोरगरिबांमध्ये करत आहेत. ह्या प्रकारचे उपक्रम ह्यांनी मागच्या पस्तीस वर्षात चालवले आहेत. तसेच कोविड म्हणो किंवा कुठलीही महापूर ह्यासारख्या आपत्तीमध्ये या सर्व मंडळांचा खूप उत्साह सहभाग असतो आणि त्यांनी आजपर्यंत जे सामाजिक कार्य केले आहे त्याबद्दल माझ्याकडून त्यांना कृतज्ञतापूर्वक अभिनंदन. Thank you.